पावन महागणपती येथे आदिनाथ महाराज शास्त्री यांचे हजारो भाविकात काल्याचे कीर्तन. नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात Aamhi Newaskar news live channel. Nevasa तालुक्यातील बालाजी देडगाव, माका, पाचुंदा, मलहिवरा, तेलकुडगाव या परिसरातील पावन महागणपती देवस्थान येथे सालाबादप्रमाणे 26 वर्षापासून उत्सव साजरा केला जातो. गुरुवर्य भास्करगिरी महाराज, महंत सुनीलगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने व ह.भ.प. सुखदेव महाराज मुंगसे यांच्या मार्गदर्शनाखाली व देडगाव, माका, पाचुंदा, मलहिवरा भजनी मंडळाच्या सहकार्याने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हे गणपती देवस्थान प्रख्यात आहे. नवसाला पावणारा गणपती आख्यायिका सांगितली जाते. वर्षभर शालेय सहली, परदेशातील भाविकांच्या भेटी, विद्यार्थ्याचे श्रमदान शिबिर, वाढदिवस निमित्त एकतरी झाड लावा संकल्प, प्रत्येक चतुर्थीला महाप्रसाद, परिसरात हजारो देशी विदेशी वृक्षांची लागवड व संगोपन, वर्षभर संत महंतांच्या भेटीगाठी, मंदिराच्या सर्वांगीण विकासासाठी कायम निधी येते, त्याचे योग्य असे नियोजन, असे अनेक उपक्रम राबवले जातात. यावर्षी माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी दिलेल्या सभामंडपाचे काम चालू आहे. तर माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख यांनी पुढील सर्व मंडपासाठी 15 लक्ष रुपयांची मंजुरी दिल्याबद्दल माजी सभापती सुनीताताई गडाख यांनी घोषणा केली. अशा दात्यांचे देवस्थानच्या वतीने सन्मान करण्यात आला. 10 दिवस उत्सव सोहळ्यात हजारो भाविकांसमवेत महाआरती, नामांकित वारकऱ्यांची भजनी, कीर्तने, प्रवचन अशा अनेक धार्मिक कार्यक्रमांनी हा उत्सव पार पडला. या निमित्ताने शेवटच्या दिवशी तारकेश्वर गडाचे महंत ह.भ.प. आदिनाथ महाराज शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनात गणरायाच्या प्रबोधनाने हरिनामाच्या गजरात व दहीहंडीच्या काल्यात परिसर अगदी गजबजून गेला होता. यावेळी आदिनाथ महाराज बोलताना म्हणाले की ही गणपतीची तेजस्विनी मूर्ती असून हे गणपती बाप्पा चेतना, ऊर्जा व विवेक बुद्धी देणारी देवता आहे, म्हणून या परिसरात नंदनवन झाले आहे. सर्वांनी या देवतेची अगदी मनोभावे पूजा करा, तुम्हाला सुख समाधान मिळेल असे अनेक विषयावर प्रबोधन केले. सरपंच चंद्रकांत मुंगसे, चेअरमन बाबासाहेब मुंगसे, कांदा व्यापारी गणेश मोटे यांच्या वतीने काल्याच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी शिवनेरी ग्रुपने विशेष कष्ट घेतले. अन्नदाते व विशेष योगदान देणारे भाविक यांचा देवस्थानच्या वतीने सन्मान करण्यात आला.
काल्याच्या कीर्तन सोहळ्यासाठी माननीय सभापती भगवानराव गंगावणे, पंचायत समिती सदस्य बाळासाहेब सोनवणे, मुळा बँकेचे चेअरमन माणिकराव होंडे, माका गावचे सरपंच अनिल घुले, माजी सभापती कारभारी चेडे, दिनकरराव गुगळे, हभप सदाशिव महाराज पुंड, हभप राजाराम महाराज मुंगसे, दत्ता पाटील मुंगसे, माऊली मल्टीस्टेटचे संस्थापक सुनील शिरसाट, प्राध्यापक मुरलीधर दहातोंडे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्थेचे संस्थापक सागर बनसोडे सर. तर सोहळ्यासाठी देवस्थानचे अध्यक्ष संभाजी मुंगसे, तज्ज्ञ विश्वस्त अशोकराव मुंगसे, बन्सी आप्पा मुंगसे, आदिनाथ कुटे, भाऊसाहेब मुंगसे, नवनाथ रक्ताटे, देवराव टांगळ, देविदास रक्ताटे, विश्वास हिवाळे, गणेश बनसोडे, संजय मुंगसे व आदी विश्वस्त यांनी 10 दिवस अथक परिश्रम घेत उत्सवाचे भव्य आयोजन केले. देडगाव, पाचुंदा, माका, मलहिवरा येथील भजनी मंडळांनी 10 दिवस भजनाचे उत्तम आयोजन केले होते. आम्ही नेवासकरसाठी प्रतिनिधी युनुस पठाण.